बातमी आहे चिंचवड येथून. रेल्वे प्रशासनाने चिंचवड येथील आनंदनगर साईबाबा नगरमधील नागरिकांना नोटीस बजावली होती. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी विधी समिती सभापती काळूराम पवार यांनी रेल्वे प्रशासनाच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. यासोबतच येथील नागरिकांनी राहत असलेल्या जागेचा पुरावा दाखवण्यासाठी येथील नागरिकांना मुदत वाढवून देण्यात आली आहे. अशी नोटीस आज पुन्हा एकदा रेल्वे प्रशासनाकडून या नागरिकांना आली आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत गाडेकर आणि भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
आम्ही इथं 50 वर्षापासून राहतो आहे आणि 50 वर्ष राहतो आहे, त्याचे आम्ही पुरावे हे हायकोर्टामध्ये सादर केलेले आहेत. तर 2002ला मशालचा सर्वे झाला होता. त्या मशालच्या सर्वेनुसार ही 84ला ही झोपडपट्टी घोषित झालेली आहे. पण 2002ला मशालचा सर्वे झाला. मशालच्या सर्वेनुसार तर 2227 झोपड्या इथं आहेत असं त्यांनी दिलेलं आहे आणि 10,074 ही लोकसंख्या 2002ची त्यांनी ग्राह्य धरलेली आहे. आणि आम्ही हायकोर्टामध्ये हे पिटिशन दाखल करताना आम्ही इथल्या 2200 लोकांचं हे दाखवलं, इथं 2200 लोकं राहतात आणि यांचे सर्व नकाशे वगैरे जोडलेत. त्याच्यानंतर आम्ही आयुक्तांना भेटल्यानंतर आयुक्तांनी सुद्धा आम्हाला एक पत्र दिलेलं आहे. हे बघा पत्रक, हे पत्रक आम्ही हायकोर्टाला दाखवलं आहे की महानगरपालिका म्हणते की आम्ही आनंदनगरचं पुनर्वसन करणार आहोत, त्यामुळे ही पिटिशन आमची हायकोर्टाने दाखल करून घेतलेली आहे. आणि आता आम्हाला गेल्या 1 तारखेला आनंदनगरमध्ये साईबाबानगर नोटीस आलत्या की 15 दिवसात घरे खाली करा. आता त्यांनी ही दुसरी एक नोटीस दिली, इंग्लिशमध्ये लिहिलेली आहे, कारण आमचे लोक एवढे शिकलेले नाही आहेत एवढे इंग्लिश. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हणलेलं आहे की तुम्ही इथं राहतात, तुमच्याकडे काय काय पुरावे आहेत ते घेऊन तुम्ही 26 तारखेला 5 वाजेपर्यंत DRMच्या ऑफिसला पुण्याला यायचं आहे असं त्यांनी म्हणलेलं आहे. तर आम्ही आमचे पुरावे इथं समजा कोणाचा घराचा फोटो पास आहे आमच्याकडे, लाईट बिल आहे, पाणीपट्टी आहे. आणि तुम्हाला सांगतो विशेष म्हणजे आम्ही जी रेल्वेची जी जागा आहे त्या रेल्वेच्या जागेवर मोठ्या मोठ्या खदानी होत्या. त्या खदानी महानगरपालिकेने बुजवून लोकांसाठी संडास, बाथरूम, जिम, तुम्हाला सांगतो बालवाड्या ह्या सर्व बनवलेल्या आहेत. ह्या सगळ्या आम्ही हायकोर्टाच्या निर्देशात आणून दिलेल्या आहेत. आणि हे सगळे पुरावे आम्ही जमा करून जवळजवळ 1000 लोकांना आनंदनगरच्या आणि साईबाबानगरच्या 350 ते 400 लोकांना नोटीस दिलेल्या आहेत. या सगळ्या नोटीस घेऊन आम्ही 26 तारखेला डेराम ऑफिसला ते जमा करणार आहेत आणि जमा केल्यानंतर त्यांना हे सांगणार आहे, ही वस्तुस्थिती सांगणार आहे की ह्या इथली लोकसंख्या अशी अशी समजा हे बघा, ही आमची तिसरी पिढी इथं आता ही आनंदनगरची तिसरी पिढी येते, म्हणजे आता 50 ते 60 वर्ष झाले. माझा 47 वय, माझा जन्म इथंच झालेला आहे. 72 साली माझे आईवडील किंवा आमच्या आनंदनगरचे लोक इथं 72 साली राहत होते. आमचं एवढंच प्रशासनाला सांगणं आहे की बाबा ज्यावेळेस तुम्हाला आता 50 वर्षानंतर तुम्ही आम्हाला नोटीस पाठवताय, जर त्यावेळेस आमचे समजा 50 वर्षापूर्वी 10-12 काही घरं असते त्यावेळेसच काढून टाकले असते तर आम्ही नसतं राहिलो ना. आम्ही कुठेही आमच्या बाजूला किती मोठ्या मोठ्या आता बिल्डिंग झाल्यात, मॉल झाल्यात, बाकीच्या गोष्टी झाल्यात, तिकडं आमचे पूर्वजन जाऊन राहिले असते. आम्हाला ही गोष्ट काही करता नसते आली. पण आता आमचं म्हणणं आहे की आम्हाला तुम्ही 50 वर्षानंतर बाहेर काढताय आणि बाहेर काढल्यानंतर राहणार कुठं आम्ही? आम्ही एवढ्या लोकांचं तुम्ही राहायचा बंदोबस्त काय करणार? मग आमचं एवढंच म्हणणं आहे की महानगरपालिका जर म्हणते तुम्हाला, त्यांचं लेटर आहे आयुक्तांचं की महानगरपालिका म्हणते आम्ही पुनर्वसन करणार आहे, तर आम्हाला रेल्वेला एवढीच विनंती, आमची मनापासून विनंती, कळकळीची विनंती की तुम्ही आम्हाला टाईम द्या. जोपर्यंत महानगरपालिका हे पुनर्वसन करत नाही तोपर्यंत आम्हाला टाईम द्या. आम्हाला काय रेल्वेच्या जागेचं एवढं मोह नाही आहे. आम्हाला आमचे पक्के घर मिळाले, आमचे लहान लेकरं तिथं सुखी राहिले, त्यांच्या मुलांचं शिक्षण आहे, बाकीच्या गोष्टी आहेत. आताच कोरोनामधनं 2 वर्ष झालं आम्ही कोरोनामध्ये होतो, लोकांचे खायचे प्यायचे वांदेत, एवढ्यातनं आता बाहेर येत नाही तर आम्हाला या नोटीस आल्यात.
बरं, हायकोर्टाकडे याचिकेमध्ये काय मागणी आहे तुमची?
आमच्या हायकोर्टाकडे याचिकेत थ्रू हीच मागणी आहे की आम्हाला सांगायचं आहे की आम्हाला महानगरपालिका हे घर बांधून देणार, कारण या याचिकेमध्ये आहे ना आम्ही राज्य शासनाला घेतलेलं आहे, रेल्वेला घेतलेलं आहे आणि PCMC आयुक्तांना पण घेतलेलं आहे. कारण PCMC आयुक्तांनी त्यांच्या महानगरपालिकेच्या सर्वेनुसार 84ला झोपडपट्टी ही घोषित केली त्यांनी. जर ही कोणत्या कोणत्या अधिकाराखाली त्यांनी घोषित केली? जर ही रेल्वेची जागा होती त्यांना घोषित करायचा अधिकार कोणी दिला? जर घोषित केली असेल आणि त्यांनी जर आम्हाला या सगळ्या सोयीसुविधा दिल्या असतील तर मग पाडायचा अधिकार रेल्वेला कोणी दिला? मला तेच म्हणायचं ना, ह्याला आता ह्याला 50 वर्ष झाले, 50 वर्षानंतर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी अचानक करताय. जसं काय तुम्ही 50 वर्ष झोपलात आणि 50 वर्ष झोपेतनं उठून सांगताय आम्हाला खाली करा. अरे मला काय म्हणायचं, जर रेल्वेला जर नोटीसच द्यायची त्यांनी राज्य शासनाला द्यावा, महानगरपालिकेला द्यावा, त्यांच्या थ्रू त्यांनी पेपर जे काय पेपर असेल ते त्यांनी करावं, त्यांच्या नोटीस द्या, त्यांना हे करा ना. कारण आम्हाला जर महानगरपालिका सगळ्या गोष्टी देत असेल तर आमचा अधिकार आहे आम्हाला घर द्यायचा, मग आम्हाला घर द्या तेव्हा आम्ही खाली करतो, हेच आमची मागणी आहे. आणि ती आम्ही रास्ता ही मागणी, आमची काही खोटी मागणी नाही. आम्ही पेपर थ्रू म्हणतोय, कारण आमच्याकडे पेपर आहेत, आम्ही कोणत्याही गोष्ट अभावामध्ये बोलत नाहीत. आमच्याकडे जे पेपर आहेत त्या पेपरनुसार आम्ही सांगतोय. आम्ही सुप्रीम कोर्टाच्या याचिकेला हेच आव्हान दिलेलं आहे की आम्ही इथं राहतोय, 50 वर्षापासून राहतोय. कारण सुप्रीम कोर्टामध्ये जी याचिका दाखल झाली त्या याचिकेमध्ये जे गुजरातवरनं ती जी त्यांना नवीन ट्रेन न्यायची होती, बघा नवीन ट्रॅक टाकायचा होता, नवीन ट्रॅक टाकायच्या टायमाला त्यांच्या ज्या रेल्वे लाईनीमध्ये जे ट्रॅक टाकणार होते आणि त्या लाईनीमध्ये ज्या झोपड्या येणार होत्या ते काढायचा आदेश दिलता. हा आदेश नवीन लाईनीसाठी होता. आणि आम्ही तुम्हाला सांगतो, मी म्हणजे ऑल इंडियाचं बोलत नाही, मी तर माझ्या जे मी ज्या प्रभागामधनं जे लोकांचं प्रतिनिधित्व करतोय, नगरसेवक म्हणून काम करतोय, तर त्यानुसार मी सांगतो की मी हायकोर्टाला हे सांगितलेलं आहे की आमच्या इथं बघा त्यांची रेल्वेची माझ्याकडे आहे ना हे त्यांचे पत्रव्यवहार आहे. कारण त्यांनी सांगितलं होतं रेल्वेने आम्हाला, रेल्वेने काय सांगितलं की आम्हाला तुमच्या लोकांचं सांडपाण्याचा त्रास होतोय, ड्रेनेजच्या पाण्याचा त्रास होतोय, तुमच्या कचऱ्याचा त्रास होतोय. कारण तिथं इथं आमच्या आनंदनगरच्या बाजूला एक मालधक्का आहे, त्या मालधक्क्यामध्ये त्यांचे येणारे जे माल वाहतूक ट्रेन आहेत त्यांना ते अडथळा होतो. तर त्यांनी आमच्या महानगरपालिकेशी पत्रव्यवहार केला आणि त्यांनी असं सांगितलं की ते आड येतं, तुम्ही इथं सीमा भिंत तुमच्या स्वखर्चाने बांधून घ्या. आम्ही 2 कोटीची हे सीमा भिंत बांधून घेतली. ह्याचं हे मी हायकोर्टामध्ये हे सुद्धा दाखवलेलं आहे की 2 कोटीची आम्ही सीमा भिंत बांधली, त्याची वर्क ऑर्डर दाखवली, रेल्वेचं पत्र दाखवलं आम्ही हायकोर्टाला की ह्या सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत आणि हे करत असताना दोघांचे पत्रव्यवहार झालेले आहेत. जर मला सांगा हे पत्रव्यवहार दोघांचे झाले असेल, टेंडर 2 कोटीचं आम्ही सीमा भिंत काढले बांधले असेल, तर मग आम्ही हायकोर्टाला हे सांगितलं की आमचा अडथळा कुठेही रेल्वेला नाही आहे, आमच्या रेल्वेच्या बाहेर आमच्या झोपड्या आहेत, त्यामुळे आमचा रेल्वेला अडथळा नसल्यामुळे आम्हाला फक्त न्याय व्यवस्था देऊ शकते. आणि आम्ही एवढे म्हणजे आमचे लोक म्हणजे आमचे जे 1000 लोक जे आनंदनगरचे आहेत आणि साईबाबानगर 350-400 लोक आहेत, हे इथं राहणारे गरीब दुर्बल लोक आहेत, हे लोक सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ शकत नाहीत. आम्हाला एक सांगा, आम्ही सकाळी उठायचं, आमचं कामधंदा करायचा का आमच्या मुलांना शाळेत पाठवायचं का त्यांचा डबा बनवायचा, धुणे भांडे धुवायचे, ह्या सगळ्या गोष्टी करून ते हायकोर्टामध्ये जायचं म्हणल्यावर किती पैसे लागतात मला सांगा. एक वकील नुसतं थांबायचं नव्हतं 20 आणि 25 लाख रुपये मागणार, आमच्या लोकांकडे येणार कुठनं पैसे? कारण 2 वर्ष आम्ही करोनामध्ये हे झालेलो आहे, म्हणजे करोनामध्ये अक्षरशः संपलो आहे. आणि त्याच्यानंतर आता आमचं तुम्हाला खोटं नाही सांगत, डिझेलचे भाव वाटले, सगळे भाव वाटले, ते जाऊ द्या डिझेलचे भाव तुम्हाला नाही, पण आमचे सिलेंडरचे भाव 1000 रुपये झाले. कुठल्या या सगळ्या गोष्टी करायच्या? या गोष्टी करत असताना आम्ही हे सगळ्या आम्ही ह्या गोष्टी सगळ्या हायकोर्टाला सांगितल्यात आणि हायकोर्टामध्ये हे सगळे युक्तिवाद आमचे वकील करत होते आमच्यामार्फत. त्यांनी हायकोर्टाला समजून म्हणजे पटवून दिलं. पटवून दिल्यानंतर हायकोर्ट म्हणलं ठीक आहे, आता तुमची आम्ही PL दाखल करून घेतो आणि त्यांनी PL दाखल करून घेतली. त्यामुळे मी हायकोर्टाचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या गरिबाचा आवाज ऐकलेला आहे. आता तुमच्यामार्फत आमचं एवढंच एकच म्हणणं आहे की रेल्वे प्रशासनाने सुद्धा आम्हाला हात जोडून त्यांना विनंती, रेल्वे प्रशासनाने सुद्धा आमची जशी हायकोर्टाने जशी आमची याचिका दाखल केली तसंच रेल्वे प्रशासनाने आम्हाला थोडासा टाईम द्यावा, कारण आयुक्तांनी स्वतःहून त्यांनी त्यांच्या लेटरवर सांगितलेलं आहे की आम्ही यांचं पुनर्वसन करणार आहेत. तर आम्ही या पुनर्वसनाच्या पाठीमागे लवकरात लवकर प्रशासनाला सांगून मागे लागणार आहेत आणि आमचं पुनर्वसन झालं की आम्हाला रेल्वेची जागा आम्ही खाली करायला तयार आहोत.